नमस्कार.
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 तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राजू वासुदेव कवळकार, राहणार कुंदेगाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
बरं, आपण तुमच्या आता या हरभराच्या पिकामध्ये उभे आहोत. जबरदस्त अं, हिरवा कच्चा हरभरा आहे हा. तर किती महिन्याचं पीक आहे?
एक सव्वा महिन्यात झालं.
सव्वा महिन्याचं पीक झालं आहे नाही काय? तर तुमच्याकडे हे जे धन्वंतरीचे प्रोडक्ट आहेत, आर पी एस शहात्तर, इमोनूज अल्ट्रा, त्याच्यानंतर आपलं स्पाउटोरिच, तर कशा प्रकारे या प्रॉडक्टचा तुम्ही वापर केला सुरुवातपासून ते सांगा.
फोटोरीज. सुरुवातले जी बीज प्रक्रिया गेली, आर पी एस शास्त्र आणि ते आपलं दुसरं कोणतं आहे ते बिजोरीच.
बीज प्रक्रिया केली तुम्ही बिजोरीच, बरं,
मग नंतर आर पी एसचा घेतला आणि लागे एक मायक्रोरिजचा घे मायक्रोरिजचा घेतला
मायकोरिच, स्पोटोरिच.
हां हां,
आणि दोन नंबरचा फवारा हा स्पोटोरिजचा काढला.
अच्छा, म्हणजे आर पी एस मायक्रोरिचचा एक घेतला, नंतर आर पी एस आणि स्पाउटोरिचचा एक घेतला.
स्पोटोरिज आणि मायक्रोरिज हे फुटवेसाठी.
स्पाउटोरिच कशासाठी वापरलं यांनी? फुटवे कमी होते.
हा, फुटवे कमी आहे.
बरं, फुटवे चांगले फोडलेले आहेत. पाहू बरं एखादं झाड आपण.
हो हो हो
खूप खूप.
अच्छा, एका एका झाडाला चांगले फुटवे आहेत
हो, खूप आहे.
पतलं.
आणि हिरवा कच्चं पण आहे.
हो हो.
क्वालिटी.
काही काही उबळ वगैरे, काही मर वगैरे आहे काय?
नाही नाही, काही काही झालं नाही,
नाही.
मर वगैरे शोधूनही सापडत भेटत नाही आहे ना.
काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही.
एकरी वीस किलो सोडलेला आहे बरं.
फक्त एकरी वीस किलो, एकरी वीस किलो म्हणजे बिजवाईमध्ये बचत झाली.
वीस एकरी वीस किलो.
नाही तर तिकडे दर्यापूरचे लोक पस्तीस चाळीस किलो हरभरा सोडतात बिजवाई,
हो, भरपूर. याला एक एक किलो बी यायला रसायन खत नाही.
एक किलो रसायन खत नाही आहे.
नाही, पेऱ्याबरोबर काहीच नाही.
म्हणजे तुम्ही धन्वंतरीचं पूर्ण टेक्निक यावर वापरलं.
हो हो, पूर्ण.
तर हे सव्वा महिन्याचं पीक आहे आपलं.
हो,
तर तुमच्यासोबतच इतर शेतकरी बांधवांनी सुद्धा हरभरे पेरले, तर त्यांच्या सव्वा महिन्याच्या पिकामध्ये आणि आपल्या पिकामध्ये काय अंतर आहे?
भरपूर भरपूर आहे.
भरपूर आहे, म्हणजे एवढा वाढला नाही आणि फुट
आप वाढला नाही. आपल्या आपल्या हरभऱ्यात मर एक पर्सेंटही गेली नाही.
शून्य टक्के मर आहे, मर मर नाही आहे, की नाही?
हो, मर नाहीच, काहीच नाही.
त्याच्यानंतर उबळ वगैरे नाही आहे, कुठलंच झाड सोकलेलं नाही आहे, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
नाही, जबरदस्त.
तर या प्रॉडक्टबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली होती सुरुवातला?
सुरुवातले रामधन सर, हां, मांडोकडे साहेब
रामधन सर, हां, मांडोगडे साहेब यांनी तुम्हाला माहिती दिली, त्यांच्यावर भरोसा ठेवून तुम्ही हे वापर वापरलं.
काम केलं. हो हो
तर हे वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे?
हो, बिलकुल.
बरं, बाकी जे शेतकरी बांधव आहेत आपल्या एरियामध्ये त्यांना काय तुमचा निरोप राहील, संदेश राहील?
किंवा हे पैशाची बचत करते आणि पीक शंभर टक्के
हां हां. आणि आपण आता
उत्पन्नात
उत्पन्न.
विषमुक्त शेतीकडे विष वाटचाल सुरू झालेली आहे.
हा, वाटचाल झाली. हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.